नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सर्वोच्च न्यायालयात खटले दाखल करण्यासाठी ई-गव्हर्नन्स प्रक्रियेचा आजपासून शुभारंभ. तंत्रज्ञानाचा अधिकाधिक उपयोग करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. नव्या तंत्रज्ञानाच्या उपयोगामुळे कामकाजात पारदर्शकता निर्माण होऊन याचा पक्षकारांना लाभ होईल, सरन्यायाधीश जे. एस. खेहर. पाकिस्ताननं कुलभूषण जाधव यांना दिलेल्या फाशीच्या शिक्षेला आंतरराष्ट्रीय न्यायालयाकडून स्थगिती. काश्मीरमधल्या शोपियान जिल्ह्यात लष्करी अधिकाऱ्याची अज्ञात दहशतवाद्यांकडून हत्या. दहशतवाद्यांच्या या भ्याड कृत्याचा संरक्षण मंत्र्यांनी केला निषेध. केंद्रीय वस्तू आणि सेवा कर विधेयकाच्या राज्य शासनानं मंजूर करण्याच्या मसुद्याला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. जगाला शांती आणि करुणेचा संदेश देणाऱ्या तथागत गौतम बुद्धांची आज जयंती. मुंबईत विश्वशांती परिषदेचं आयोजन. माजी राज्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अर्जुन पवार यांचं निधन. आणि यंदाचं पाऊसमान सामान्य आणि 100% भारतीय हवामान खात्याचा सुधारित अंदाज. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. ई-गव्हर्नन्स केवळ सोपं, परिणामकारक आणि आर्थिक बचत करणारच नाही, तर अशा कार्यालयांमुळे पर्यावरणालाही फायदा होईल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज सर्वोच्च न्यायालयातल्या ICMIS या प्रणालीचा प्रारंभ झाला, त्यावेळी ते बोलत होते. या प्रणालीमुळे सर्वोच्च न्यायालयाचं कामकाज कागदविरहित करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होत आहे. यावेळी सरन्यायाधीश जे. एस. खेहर, केंद्रीय विधिमंत्री रविशंकर प्रसाद आणि वरिष्ठ न्यायाधीश उपस्थित होते. तंत्रज्ञानामुळे वेळेची बचत होते आणि त्यामुळे देशातलं आर्थिक वातावरणही बदलू शकतं. माहिती तंत्रज्ञान आणि बुद्धिमत्तेमुळे उद्याच्या भारताचं चित्र वेगळंच दिसेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
टेक्नोलॉजी की ताकत बड़ी अद्भुत है, जो इसको अनुभव करेगा उसको अंदाज आएगा कि इसको कैसे उपयोग में लाना चाहिए। शुरू में उसको बड़ा डर लगता है, यार ये मेरे बस का रोग नहीं है। IT plus IT is equal to IT है। अब ये अरिथमेटिक वालों के लिए काम का नहीं है। जब मैं कहता हूं, बड़े विश्वास से कहता हूं, IT plus IT is equal to IT, information technology plus Indian talent is equal to India tomorrow.
ये सामर्थ्य है इसमें. इस सामर्थ्य का हम उपयोग करके कैसे आगे बढ़े. टेक्नोलॉजी पूरे इकोनॉमिकल एटमॉस्फेयर को चेंज कर सकती है.
या नव्या तंत्रज्ञानामुळे पारदर्शकता निर्माण होऊन पक्षकारांना आपल्या खटल्यातल्या प्रगतीची माहिती मिळायला मदत होईल असं सरन्यायाधीश जे. एस. खेहर म्हणाले. केंद्र आणि राज्य सरकारच्या विभागांना एखाद्या खटल्यात प्रतिवादी केलं असेल तर या प्रणालीमुळे त्यांना माहिती मिळून तयारी करता येईल असंही खेहर यांनी सांगितलं. तसंच न्यायालयीन शुल्क आणि प्रक्रिया शुल्काची माहिती देखील पक्षकारांना ऑनलाईन मिळू शकेल असं खेहर म्हणाले. देशभरात विविध न्यायालयांमध्ये प्रलंबित खटल्यांची संख्या मोठी असल्यामुळे त्याचा निपटारा करण्यासाठी न्यायमित्र योजना आणली असल्याची माहिती केंद्रीय विधिमंत्री रविशंकर प्रसाद यांनी दिली. हेरगिरी केल्याच्या आरोपावरून पाकिस्तान सरकारनं भारतीय नागरिक कुलभूषण जाधव यांना दिलेल्या फाशीच्या शिक्षेला आंतरराष्ट्रीय न्यायालयानं स्थगिती दिली आहे. या शिक्षेविरोधात भारतानं कालच हेग इथल्या आंतरराष्ट्रीय न्यायालयात अपील केलं होतं. त्यानंतर लगेचच न्यायालयानं या शिक्षेला स्थगिती दिली. जाधव प्रकरणी पाकिस्ताननं आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन केलं असल्याचा आरोप भारतानं केला आणि व्यापारासाठी इराणला गेले असताना जाधव यांचं अपहरण करून त्यांना हेर ठरवत बलुचिस्तानमधून अटक केल्याचा खोटा दावा पाकिस्ताननं केल्याचं भारतानं न्यायालयाला सांगितलं. पाकिस्ताननं जाधव यांना गेल्या वर्षी मार्चमध्ये अटक केली होती. दरम्यान आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या या निर्णयावर पाकिस्ताननं कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया अजूनपर्यंत दिलेली नाही. दक्षिण काश्मीरमधल्या शोपियान जिल्ह्यात आज एका लष्करी अधिकाऱ्याचा छिन्न विच्छिन्न अवस्थेतील मृतदेह आढळला. लेफ्टनंट पदावर असलेला उमर फयाज हा अधिकारी लगतच्याच कुलगाम जिल्ह्यातला होता आणि नातेवाईकाच्या लग्नासाठी शोपियान इथं गेला होता. त्यानंतर अज्ञात दहशतवाद्यांनी त्याचं अपहरण केलं होतं. लेफ्टनंट उमर फय्याज यांचं अपहरण आणि हत्या भेकडपणाचं कृत्य आहे, संरक्षण मंत्री अरुण जेटली यांनी असं म्हटलं आहे. दरम्यान बारामुल्ला जिल्ह्यात रामपूर क्षेत्रात सीमेपलीकडून काल रात्री अतिरेक्यांचा एक गट घुसखोरीच्या प्रयत्नात असताना भारतीय लष्करानं त्यांच्यावर गोळीबार केला. अंधाराचा फायदा घेऊन अतिरेकी पाकव्याप्त काश्मीरमध्ये पळून गेले अशी माहिती आज लष्करी अधिकाऱ्यांनी दिली. या भागात लष्कराची शोधमोहीम सुरू आहे. तीनदा तलाक उच्चारण्याच्या मुद्द्याचं राजकीयकरण होऊ न देता सुधारणा घडवून आणण्यासाठी पुढाकार घेण्याची जबाबदारी उचलण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुस्लिम समुदायाच्या प्रतिनिधींना केलं आहे. जमात उलेमा ए हिंद या नावानं एकत्र आलेल्या मुस्लिम समुदायाच्या प्रतिनिधींनी काल पंतप्रधानांची भेट घेतली. तलाकच्या मुद्द्यावर पंतप्रधानांनी घेतलेल्या भूमिकेबद्दल आभार मानले. भारतीय घटना नागरिकांमध्ये भेदभाव करत नाही, विविधतेतील एकता हेच भारताचं वैशिष्ट्य आहे असं पंतप्रधानांनी या शिष्टमंडळाला सांगितलं.
ग्रामीण विद्युतीकरण योजना झपाट्यानं प्रगती करत असून 18,452 गावांपैकी 13,000 गावांचं विद्युतीकरण ठरल्याप्रमाणे 1,000 दिवसांमध्ये पूर्ण झालं आहे, अशी माहिती नवी दिल्लीत एका उच्चस्तरीय बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात आली. या बैठकीत पंतप्रधानांनी पेट्रोलियम, नैसर्गिक वायू, वीज, अपारंपरिक ऊर्जा आणि गृहनिर्माण या पायाभूत क्षेत्रांच्या कामगिरीचा आढावा घेतला. अपारंपरिक ऊर्जा निर्मितीची क्षमता जवळपास 24% वाढली असून ती आता 57 गिगावॅट्स इतकी झाल्याचं पंतप्रधानांना सांगण्यात आलं. इथेनॉल निर्मितीसाठी नवनवीन उपायांचा अवलंब करावा म्हणजे त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होईल असा सल्ला पंतप्रधानांनी यावेळी दिला. तसंच दुसऱ्या टप्प्यातला बायो इथेनॉल तेल शुद्धीकरण प्रकल्प लवकरात लवकर सुरू करण्याबाबतही लक्ष देण्याची सूचना त्यांनी केली. अधिकाधिक रोजगार निर्मितीसाठी सौर ऊर्जा निर्मितीची साधनं उत्पादित करण्यावर भर द्यावा. देशातली काही शहरं ही पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी शहरं म्हणून अस्तित्वात यावी असे प्रयत्न करणंही अत्यावश्यक असल्याचं पंतप्रधान म्हणाले. संसदेनं मंजूर केलेल्या केंद्रीय वस्तू आणि सेवा कर अर्थात GST कायद्याच्या धर्तीवर राज्य शासनामार्फत मंजूर करायच्या महाराष्ट्र वस्तू आणि सेवा कर अधिनियमाच्या मसुद्याला काल मंत्रिमंडळानं मान्यता दिली. या अधिनियमाच्या माध्यमातून वस्तू आणि सेवा कराच्या अवलंबानंतर राज्याचा ऊस खरेदी कर, केंद्रीय विक्री कर, वाहनावरील प्रवेश कर, वस्तूवरील प्रवेश कर, बेटिंग कर, लॉटरी कर, वनउत्पन्न कर तसंच जकात आणि स्थानिक संस्था कर रद्द होणार आहेत. त्यामुळे स्थानिक संस्थांना होणाऱ्या आर्थिक नुकसानीची भरपाई त्यांना दिली जाणार आहे. त्यासंदर्भात या कायद्यामध्ये विशेष उल्लेख केला आहे. प्रस्तावित वस्तू आणि सेवा कर प्रणालीमध्ये विविध घटकांचा साकल्यानं विचार केला आहे. त्यामुळे या करप्रणालीमुळे देशातील प्रत्येक क्षेत्राला फायदाच होईल असं प्रतिपादन GST करप्रणालीशी निगडीत केंद्रीय समितीचे सदस्य राम तीरथ यांनी नांदेड इथं केलं. वस्तू आणि सेवा कर विधेयकाविषयी जनजागृती व्हावी यासाठी केंद्रीय उत्पादन आणि सीमाशुल्क विभागाच्या नांदेड क्षेत्रीय कार्यालयानं काल जागरूकता चर्चासत्राचं आयोजन केलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. येत्या 1 जुलैपासून ही करप्रणाली लागू होणार आहे. यापूर्वीचा केंद्रीय उत्पादन शुल्क कायदा हा स्रोत आधारित होता. मात्र नवी करप्रणाली ही व्यवहारांच्या अंतिम स्थानाशी निगडीत आहे. या करप्रणालीमुळे एक देश एक कर एक बाजारपेठ हे तत्व अंमलात येईल. ही सर्व प्रणाली संगणकीकृत आणि ऑनलाईन असल्यानं यामध्ये कुठल्याही अन्य गोष्टीचा हस्तक्षेप होणार नाही. GSTमुळे कर चुकवण्यापेक्षा तो प्रामाणिकपणे भरणं किफायतशीर राहणार आहे असंही त्यांनी सांगितलं.
आज वैशाखी बुद्ध पौर्णिमा, सिद्धार्थ गौतमाचा जन्म. बोधिवृक्षाखाली सम्यक ज्ञानप्राप्ती आणि महाकारुणिक बुद्धांचं महापरिनिर्वाण या तीनही घटना घडल्या. तो दिवस म्हणजे बुद्ध पौर्णिमा. मानवजातीच्या कल्याणासाठी आयुष्य खर्ची घालणाऱ्या, समृद्ध जीवन जगण्याच्या सद्धम्माचं दान देणाऱ्या तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धास त्रिवार अभिवादन.
प्रज्ञेचे आगार, शिलाचे भांडार, करुणेचे महासागर, शांतीचे अग्रदूत, महाकारुणिक बोधिसत्व तथागत गौतम बुद्ध. स्वत्वाची जाणीव करून देणारा, प्रज्ञा जागृत करणारा, शिलाचं महत्त्व विशद करणारा, दया करुणेचा बुद्धाचा धम्म. म्हणूनच बुद्ध संदेश देतात, अत्त दीप भव.
अत्तदीप भव स्वयं दीप हो, अत्तदीप भव स्वयं दीप हो.
जगातील दुःख, दैन्य, तृष्णा, विकार यावर मात करणारा, विज्ञानवादी दृष्टिकोन देणारा बुद्धाचा सद्धम्म अखिल विश्वाला तारणारा, शांती, अहिंसेचा, समतेचा, प्रेमाचा आणि बंधुत्वाचा संजीवक धम्म विचार माणसा माणसात पेरणारा, बहुजन हिताय बहुजन सुखाय हे कल्याणकारी विचारधन बुद्ध आपल्याला देतात.
नको युद्ध नको हत्यार, बोधी तत्वांची ललकार, शांतिदूत बुद्धाने केला धम्माचा प्रचार.
नको युद्ध नको
जाती, धर्म, वर्ण, पंथ यांच्या 18 पगड गर्तेत गुदमरलेल्या कोंडलेल्या श्वासाला विशाल दृष्टिकोनाचा, मानवी कल्याणाचा जीवन जगण्याचा आश्वासक सम्यक मार्ग तथागताने आपल्याला दिला आहे. या सम्यक सन्मार्गानं जगातल्या प्रत्येकांचं आयुष्य निर्विघ्न होण्यासाठी बुद्ध विचारांचं अनुसरण अगत्याचं आहे.
अवलंब नको युद्धाचा, तो मार्ग नको हिंसेचा, अपशब्द नको निंदेचा, शिडकाव करा प्रेमाचा.
भारतीय जंबूद्वीपात रुजलेल्या अर्हत सम्यक संबुद्धाच्या मंगलमय विचारधनानं, बुद्धाच्या सद्धम्मानं या भूतलावरील चराचर सृष्टीचं कल्याण होवो. भवतु सब मंगलम.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांचा जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाण या तिन्ही गोष्टी एकाच दिवशी म्हणजेच वैशाख पौर्णिमेला घडल्या. म्हणूनच या दिवसाला त्रिगुणी बुद्ध पौर्णिमा असंही म्हणतात. आजची ही 2561वी बुद्ध पौर्णिमा आहे. यानिमित्त जगभरात बुद्ध जयंती जल्लोषात साजरी केली जात आहे. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देशवासियांना बुद्ध जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. मुंबईतल्या परळ इथल्या बहुजन विहार इथं बुद्ध जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. श्रीलंकेहून आणलेल्या बुद्धांच्या अस्थी इथं दर्शनासाठी ठेवल्या आहेत. यावेळी बुद्धपूजा आणि सुत्त पठण करण्यात आलं. नागपुरातल्या दीक्षाभूमी इथं राज्यभरातून हजारोंच्या संख्येनं भाविक दर्शनाला आले आहेत. गौतम बुद्धांच्या विचारांवर आधारित विविध उपक्रम इथं राबवले जात आहेत. कामठी तालुक्यातल्या ड्रॅगन पॅलेस इथं भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. सकाळी बुद्धवंदना झाली तर संध्याकाळी शांती आणि अहिंसेचा संदेश देण्यासाठी मेणबत्ती मोर्चा काढण्यात येणार आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध जयंतीनिमित्त औरंगाबादमध्ये आज सकाळी क्रांती चौक इथून धम्म मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत भिक्खू बोधीपालो महाथेरो, विशुद्धानंद बोधी महाथेरो यांची प्रमुख उपस्थिती होती. क्रांती चौक इथून निघालेली मिरवणूक पैठणगेट गुलमंडी मार्गे पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या शारीरिक महाविद्यालयाच्या क्रीडा संकुलात पोहोचली. या मिरवणुकीत औरंगाबाद शहरातील नागरिक आणि बौद्ध भिक्खू सहभागी झाले होते. बुद्ध जयंतीनिमित्त वाशिम इथं त्रिरत्न बुद्धविहार नालंदा नगर इथं भंते प्रज्ञापाल यांच्या हस्ते धम्मध्वजारोहण करण्यात आलं. सामूहिक बुद्धवंदना आणि त्यानंतर मोटरसायकल रॅली काढण्यात आली. ही रॅली त्रिरत्न बुद्धविहार नालंदा इथून सुरू होऊन शासकीय वसाहत छत्रपती शिवाजी महाराज चौक, सामाजिक न्याय भवन इथं या रॅलीचा समारोप झाला. परभणी इथंही गौतम बुद्धांच्या जयंतीनिमित्त विविध संघटनांच्या वतीनं शांती यात्रांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात श्रमणेर भिक्खू तसंच शालेय विद्यार्थी सहभागी झाले होते. भारतीय बौद्ध महासंघाच्या वतीनं शहरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर बौद्ध वंदना आयोजित करण्यात आली होती. संपूर्ण विश्वाच्या शांततेसाठी यावेळी प्रार्थना करण्यात आली. बुद्ध जयंतीनिमित्त आज मुंबईतल्या काळाघोडा इथून विश्वशांती रॅली काढण्यात येणार आहे. तसंच गेटवे ऑफ इंडिया इथं विश्वशांती परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन होणार आहे. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थावरचंद गेहलोत, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यावेळी उपस्थित राहणार आहेत. तसंच श्रीलंका, थायलंडच्या राजदूतांसह इतर मान्यवरांची या परिषदेला उपस्थिती राहणार आहे.
स्वाईन फ्लूनं राज्यात यंदा तब्बल 185 जणांचा बळी घेतला आहे. यामध्ये यावर्षी जानेवारीपासून पुण्यात सर्वात जास्त 55 जण स्वाईन फ्लूमुळे दगावले आहेत, अशी माहिती कुटुंब कल्याण विभागाचे सहसंचालक मुकुंद डिग्गीकर यांनी दिली. याआधी खोकला, ताप आणि थंडी असे स्वाईन फ्लूचं सामान्य लक्षण समजलं जायचं, मात्र त्यात आता गेल्या काही घटनांमध्ये पोटदुखी, घसा खवखवणं अशी लक्षणंही दिसू लागली आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. पुण्यानंतर नाशिक जिल्ह्यात 26 तर अहमदनगर जिल्ह्यात 17 जण दगावले आहेत. भारतीय नौदलातल्या INS Karwar आणि काकीनाडा या दोन युद्धनौका काल सेवेतून निवृत्त झाल्या. नौदलाचे चीफ ॲडमिरल सुनील लांबा यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. INS काकीनाडाचे सेकंड कमांडिंग ऑफिसर म्हणून ते कार्यरत होते. INS Karwar रशियाकडून विकत घेतली होती. 14 जुलै 1986 रोजी कारवार सेवेत दाखल झाली, तर INS Kakinada 23 December 1986 रोजी सेवेत दाखल झाली. या दोन्ही युद्धनौकांमध्ये 6 अधिकारी आणि 90 खलाशी कार्यरत होते. गेली 30 वर्ष या दोन्ही सुरुंग विनाशिका नौकांनी देशासाठी सेवा दिली. साहित्य अकादमीच्या संत ज्ञानदेव उत्सवाला मुंबईतल्या दादर इथं कालपासून सुरुवात झाली. संत नामदेवांच्या कालखंडातील सामाजिक वास्तव आणि भक्ती परंपरा, संत नामदेव आणि त्यांचे समकालीन संत कवी श्री गुरु ग्रंथ साहिब आणि संत नामदेव या विषयावर मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. साहित्य अकादमीचे सचिव के. श्रीनिवासराव, साहित्य अकादमीचे संयोजक तसंच ज्येष्ठ साहित्यिक भालचंद्र नेमाडे, पंजाबी साहित्यिक मनजीत सिंह तसंच साहित्य अकादमीचे अध्यक्ष विश्वनाथ प्रसाद तिवारी यांची यावेळी भाषणं झाली. आज या उत्सवाची सांगता होणार आहे. देशाचं मध्यवर्ती स्थान नागपूर शहर आहे. विदर्भाचा विकास झाला तर संपूर्ण देशाचा विकास होईल असं मत रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी काल नागपुरात व्यक्त केलं. अजनी पुणे अजनी वातानुकूलित एक्सप्रेस साप्ताहिक गाडीला हिरवा झेंडा दाखवल्यानंतर ते बोलत होते. नागपूर अमृतसर नागपूर साप्ताहिक एक्सप्रेस गाडी आणि पुणे अमरावती पुणे वातानुकूलित जलद गाड्या तसंच इतर 20 प्रकल्पांचा शुभारंभ रेल्वेमंत्री प्रभू आणि केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते काल झाला. केंद्र आणि राज्य सरकार मिळून एक कंपनी स्थापन करणार असून त्या कंपनीच्या माध्यमातून राज्याच्या विकासाबरोबर रेल्वे प्रकल्पांनाही चालना मिळेल असं रेल्वेमंत्री म्हणाले. सावनेर, बुटीबोरी, कळमेश्वर, रामटेक आदी ठिकाणी रेल्वे गाड्या चालवण्यात आल्या तर शेतकऱ्यांना बाजारपेठ उपलब्ध होईल आणि उद्योग क्षेत्राचा फायदा होईल असं गडकरी यांनी यावेळी सांगितलं.
राज्यात मोहाची फुलं, बांबू, सुबाभूळ, निलगिरी यासारख्या वनोपजाला वन विभागाच्या वाहतूक परवान्यातून मुक्त केलं आहे. त्यामुळे वनशेती करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांना भविष्यात प्रोत्साहन दिलं जाईल असं प्रतिपादन वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं. नाशिक विभागातल्या वृक्ष लागवडीचा आढावा त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घेतला, त्यावेळी ते बोलत होते. राज्यात 1 ते 7 जुलै या काळात वनमहोत्सव साजरा करण्यात येणार असून 4 कोटी रुपयांची लागवड करण्यात येणार आहे. यामध्ये वनविभाग 2.25 कोटी तर उर्वरित झाडं विविध शासकीय विभाग, ग्रामपंचायती आणि लोकांच्या सहभागातून लावण्यात येणार आहेत. राष्ट्रीय महामार्गावर तसंच रेल्वेच्या जमिनीवर वृक्ष लागवडीसाठी करार केला असून रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवड करण्यात येणार आहे असं यावेळी वनसचिव विकास खारगे यांनी सांगितलं. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही एक सामाजिक चळवळ बनली आहे, त्यामुळे या चळवळीचा असंख्य लोकांना फायदा होतोय असं इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या मुख्य अधिकारी अनुराधा गद्रे यांनी काल पुण्यात एका पत्रकार परिषदेत सांगितलं. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पुणे जिल्हा शहर परिसरातल्या BPL कार्डधारक महिलांना मोफत गॅस जोडणी देण्यात आल्याचं त्या म्हणाल्या. पुण्यासाठी 1 लाख गॅस जोडण्या मंजूर झाल्या होत्या, त्यापैकी 45,000 जोडण्या आतापर्यंत देण्यात आल्या आहेत. अत्याधुनिक डिजिटल तंत्रज्ञान सुरक्षा कार्यशाळा घेऊन या योजनेची माहिती शहर आणि जिल्हा पातळीवर देण्यात येत असल्याचंही गद्रे यांनी सांगितलं. HIV सारखा आजार झाला की कधीकधी सख्खे नातेवाईकसुद्धा साथ सोडून देतात. मात्र रायगड जिल्ह्यातले पापा रेजी थॉमस हे गेल्या अनेक वर्षांपासून HIV बाधित मुलांचं स्वतःच्या मुलाप्रमाणे संगोपन करतायत. काही वर्षांपूर्वी थॉमस यांनी रुग्णालयात एका HIVग्रस्त लहान मुलीला मृत्यूशी झुंज देताना पाहिलं होतं. कालांतराने त्या मुलीचा मृत्यू झाला. या घटनेनंतर थॉमस यांच्या आयुष्याला वेगळंच वळण मिळालं. अशाच अनेक HIVग्रस्तांना आधार देण्याच्या उद्देशानं थॉमस यांनी ब्लेस फाउंडेशनची स्थापना केली. त्यांनी या संस्थेमार्फत HIVग्रस्त मुलांना केवळ आधारच दिला नाही तर HIV विषयी जनजागृतीचं कामही केलं. सध्या त्यांच्याकडे 22 HIVग्रस्त मुलं असून त्यांना ते आपल्या मुलांप्रमाणे सांभाळतात. त्यांच्या अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण या मूलभूत गरजाही भागवतात.
मुझे यहाँ पर रहना अच्छा लगता है और मेरे को पापा बहुत अच्छे लगते हैं, मम्मी और पापा अच्छे लगते हैं। और मैं जो भी हमको स्कूल की फंडिंग चाहिए रहते, पापा हमको टाइम जो नहीं मिलते तभी हमको बराबर टाइम पे पापा देते हमको। और कभी हम लोग को घूमने जाने का रहता है तो हमको पापा लेके जाते हैं पिकनिक, नहीं तो गार्डन, नहीं तो कभी बारिश के सीज़न में नदी में लेके जाते हैं।
राज्याच्या कानाकोपऱ्यातल्या लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेली आणि निसर्गाचा चमत्कार मानली गेलेली राजापूरची गंगा रविवारी 7 मेला अवतरली. सर्वसाधारणपणे दर 3 वर्षांनी राजापूरची गंगा प्रकट होते असं मानलं जातं. मात्र भूगर्भात होत असलेल्या बदलांमुळे गेल्या वर्षी अवतरलेली गंगा यावर्षी देखील अवतरली. मुख्य काशीकुंडासह दगडानं बांधलेली एकूण 14 कुंड इथं आहेत. या गंगेला पौराणिक आणि वैज्ञानिक महत्त्व लाभलं आहे. कविवर्य मोरोपंत यांनी या गंगेवर 26 कडव्यांचं गंगा प्रतिनिधी तीर्थ नावाचं गीतिवृत्तातलं काव्य लिहिलं, तर डॉक्टर हेराल्ड एच मान आणि एस आर परांजपे यांनी Intermittent Springs at Rajapur in the Bombay Presidency नावाचा प्रबंध तयार केला होता. गंगा उन्हाळ्यात आली तर त्यावर्षी पाऊस काहीसा पुढं जातो असा अनुभव आहे, मात्र पावसाळ्यात आली तर तसा काही परिणाम होत नाही असं मानलं जातं. नवी दिल्लीत आजपासून आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेला सुरुवात होते. रिओ ऑलिम्पिक कांस्य पदक विजेती कुस्तीपटू साक्षी मलिक भारतीय संघाचं नेतृत्व करेल. गेल्या वर्षी बँकॉक इथं झालेल्या या स्पर्धेत भारतानं 1 सुवर्ण, 3 रजत आणि 5 कांस्य पदकांसह एकूण 9 पदकं पटकावली होती. माजी मंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अर्जुन तुळशीराम पवार यांचं आज मुंबईत प्रदीर्घ आजारानं निधन झालं. ते 80 वर्षांचे होते. नाशिक जिल्ह्यात कळवण मतदारसंघाचं प्रतिनिधित्व पवार यांनी केलं होतं. 1999 साली विलासराव देशमुख यांच्या मंत्रिमंडळात आदिवासी विकास राज्यमंत्री म्हणून पवार यांनी काम केलं होतं. त्यांच्या पार्थिवावर उद्या नाशिक इथं अंत्यसंस्कार होणार आहेत. हवामान. यंदाचा मोसमी पाऊस सामान्य राहणार असून आधीच्या 96 ऐवजी 100% पाऊसमान राहील असा अंदाज भारतीय हवामान खात्यानं वर्तवला आहे. अल निनो आणि त्यासारख्या परिस्थितीमध्ये घट झाल्यामुळे मान्सूनच्या अपेक्षा वाढल्या आहेत असं हवामान खात्याचे महासंचालक के. जे. रमेश यांनी काल नवी दिल्लीत सांगितलं. याआधी हवामान खात्यानं 96% पाऊसमान वर्तवलं होतं, त्यात आता सुधारणा झाली आहे. मात्र हे पाऊसमान सामान्यापेक्षा जास्त राहण्याची शक्यता त्यांनी नाकारली. 96 ते 104% पाऊसमान सामान्य समजलं जातं. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. सर्वोच्च न्यायालयात खटले दाखल करण्यासाठी ई-गव्हर्नन्स प्रक्रियेचा आजपासून शुभारंभ. तंत्रज्ञानाचा अधिकाधिक उपयोग करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. नव्या तंत्रज्ञानाच्या उपयोगामुळे कामकाजात पारदर्शकता निर्माण होऊन याचा पक्षकारांना लाभ होईल, सरन्यायाधीश जे. एस. खेहर. पाकिस्ताननं कुलभूषण जाधव यांना दिलेल्या फाशीच्या शिक्षेला आंतरराष्ट्रीय न्यायालयाकडून स्थगिती.
काश्मीरमधल्या शोपियान जिल्ह्यात लष्करी अधिकाऱ्याची अज्ञात दहशतवाद्यांकडून हत्या, दहशतवाद्यांच्या या भ्याड कृत्याचा संरक्षण मंत्र्यांनी केला निषेध. केंद्रीय वस्तू आणि सेवा कर विधेयकाच्या राज्य शासनानं मंजूर करण्याच्या मसुद्याला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. जगाला शांती आणि करुणेचा संदेश देणाऱ्या तथागत गौतम बुद्धांची आज जयंती, मुंबईत विश्वशांती परिषदेचं आयोजन. माजी राज्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अर्जुन पवार यांचं निधन. आणि यंदाचा पाऊसमान सामान्य आणि 100% भारतीय हवामान खात्याचा सुधारित अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.